हॅपी बर्थडे अमर, कारण अमरचा बर्थडे येतोय 1 तारखेला ना, आपण ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देऊन टाकल्या. हे राहुल आबाचे चिरंजीव जे की नवोदय विद्यालयात शिकायला येतं, त्यांच्याशी थोड्या गप्पा मारल्या. आणि इथं आपण का बसलोय तर इथं खूपनाथ KYCला खूप गर्दी होती. घरी आलो तर सदा अण्णा आलते, काय म्हणतात बघा.
कुठे गेले मिस्त्री? काय नाही, उद्या भजन आहे आपल्या इथं. तसं मी पोर पाठवणारच आहे परत बी.
चहा घ्यायचा?
नाही नाही, आता चहा केलं नाना भाऊची इथं.
नानाला आलं होतं भजनाचं आमंत्रण आणि आपण आलो होतो नगरला, कारण आज होती एक खरेदी. खरेदी म्हणजे काय हो, नानाला कपडे घ्यायचे होते आपल्याला आणि कपडे घ्यायला माणूस सोबत लागतो, पण इथं नानाला कधीच सोबत आणावं लागत नाही. कारण काय, एकच कलरचा कपडा नाना कायम वापरतात, पांढरा कपडा शुभ्र कपडा, विषय नाही. मग त्यांनी रप्पा रप्पा दोन चार तागे दाखवले, त्याच्यातून एक सिलेक्ट केला. विषय काय माहिती का, आपल्या आईबापांनी आपल्या लहानपणी जसं जपलंय ना तसंच आपल्याला त्यांच्या म्हातारपणी जपायचं आहे, बाकी काहीच टार्गेट नाही बरं का. त्याच्यामुळे इथली खरेदी केली आणि म्हणलं लगेच शिवायला टाकावं लागेल. आणि त्यांच्या ठरलेल्या टेलरकडे गेलो तर साहेबांचं दुकान अजून उघडच नव्हतं हो. टाईमपास करायचा होता आपला, टाईमपास करायला इकडं नाश्ता करायला आलो. नाश्ता करून परत माग गेलो ना तोवर ते आलते. त्यांना म्हणलं काळे मिस्त्री, ते म्हणले हो लक्षात आलं लगेच माझ्या. मग काय त्यांच्याकडं माप रेडीचे पहिलं, म्हणलं दिंडीत जायच्या अगोदर द्या. आता बायकोला सोडायचं होतं दिल्ली गेटला, कारण तिला जायचं होतं माहेराला. मग तिनं बाय बाय केला आणि आजचा दिवस आनंदी गेला. धन्यवाद.